नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. न भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं आजचं मैदान झालंय. बैलगाडी शर्यत क्षेत्रातला इतिहास या ठिकाणी आज घडलाय, तो म्हणजेच की बिंजोडचा बादशाह म्हणून ज्याला ओळखला जातो तो मथुर, आणि सगळ्यांचा अख्ख्या महाराष्ट्राचा घराघरात सगळ्यांना ज्यानं शर्यतीचं वेड लावलं तो म्हणजेच की नवम हिंद केसरी बकासुर. अवघ्या 24 तासामध्ये 2 वेळा हिंद केसरी झालेला असा इतिहास घडवणारा बैल म्हणजे बकासुर. त्या बकासुर बैलाचे मालक आपल्या बरोबर आहेत, मामा आहेत, मोहिल शेठ यांचे मामा. तर मामा, आज पहिल्यांदाच तुम्हाला आम्ही मैदानावर बघतोय या ठिकाणी, काय सांगाल, कसं वाटलं तुम्हाला बघून मैदान?
मैदान मी प्रेक्षक म्हणून बघायला आलतो. मथुर बकासुर किती बात आहे त्याच्या बघायसाठी आलतो. मी मालक म्हणून आलोच नाही मैदानावर.
तर मामा, आजची जी गाडी पळाली, गटाला तर जबरदस्तच पळाली, सेमीला तर त्याच्यापेक्षा डबल पळाली आणि फायनलला तर एकदम धुमाकूळच घातलाय. थोडक्यासाठी आता थोडंसंच राहिलं, बाकी काय नाही, 2 नंबर केलाय गाडीनं. काय सांगाल, आज सगळ्या फॅनची लोकांची इच्छा आज तुम्ही पूर्ण केली?
सगळ्यांची इच्छा पूर्ण झाली आणि आपलं गुलालात राहिली महत्वाची गाडी. एक आम्ही एक नंबरसाठी पाहिलोच नव्हतो आज, फक्त फॅन्स पावसाठी पाहिलो आज, आणि तरी आम्ही गुलाल राहिलो आम्हाला
तर आता दादा, जास्त करून तुम्ही काय मैदानावर वगैरे नसता, पण बकासूरचं जे सगळं नियोजन असतं ते तुमच्याकडे असतं.
आनंद.
हे कसं काय नियोजन आजचं झालेलं मथुर आणि बकासूरचं नेमकं?
नाही, काय झालं, गेल्या दिवसापासून चाललं होतं, पण कसं आहे, कॉन्टॅक्ट मोबाईल किंवा दादा यांचं कॉन्टॅक्ट व्हायचे, पण त्यांचं वैयक्तिक केलं नाही. मग मी मागे 4-5 दिवसापूर्वी दादाला डायरेक्ट फोन केला. रणजित सर बनसुडे असेल, आमचे बबलूच्या ड्रायव्हर असेल, आमचा एक कॉन्टॅक्ट झालं. दादा म्हणले तुम्ही मला त्या मैदानात पळू. आणि त्याशी दादानी बाईट दिली, पेडगावमध्ये 26 तारखेला बकासुर मथुर 100% दिसणार. मग ते फिक्स झालं.
तर पहिल्यापासून आपण जसं म्हणतोय की बैलगाडा शर्यती क्षेत्रामधील दोन दिग्गज मथुर आणि बकासुर, एक उत्तर ध्रुव तर एक दक्षिण ध्रुव. ज्यावेळेस त्यांच्या गाड्या सेमी फायनलला लागायच्या किंवा फायनलला लागायच्या त्यावेळेस अख्खं रेकॉर्ड ब्रेक असं लाईव्ह चालायचं, सगळ्यांच्या नजरा याच, सगळी कामं धंदा सोडून लोक हेच बघायची, मथुर आणि बकासुर. आणि आज ते एकत्र येण्याचा योग जुळला, इतिहास घडला, ह्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल दादा?
नाही, इतिहास घडला म्हणजे आता एक फॅन्स पावसाठीच घडलाय. आणि लय चाललं होतं की बकासुर मथुर एकत्र येणार नाही, आणि एकत्र आणण्याचा आमचं हेच होतं उद्देश, का जेणेकरून जे कमेंट बिमेंट व्हायचे मथुर बकासुर प्रेमीच्या एकमेक विरोधात, ते आम्ही करून दाखवले. मग आता दोन्ही आता एकत्र आले, त्याच्यामुळे आता कमेंट बिमेंट काहीच होणार नाही.
म्हणजे पहिल्यांदा जणू विरोधक असलेले, कट्टर विरोधक अशी लोक वागायची, पण आज तुम्ही असा संदेश दिला, आज असा तुम्ही पायंडा पाडलाय जेणेकरून की भले आपण खेळाडू आहे पण आपण एकत्र येऊ शकतो, आपली काय पर्सनली काय काय गोष्टी तुम्ही घेऊ नका.
नाही, आमचं वैयक्तिक काहीच नव्हतं, हे लोकांच्या म्हणण्यातून आले, पण आमचं आणि राहुलभाईंचं काहीच नाही, कधीच नाही.
हा,
तर आम्ही कधी मुंबईला गेलो तरी सचिनचं नाव पाहायचो, घाटावर आमचे नियोजन, मुंबईला आमचे नियोजन असं नाव आम्ही सचिन शेटचं लावतो.
हे नियोजन आम्ही सगळं करतो. त्याच्यामुळे काय असं काही आमच्या पद्धतीने काहीच नाही. लोकांच्या मनाच्या दृष्टीने आम्ही विरोधक झालो, पण विरोधक नव्हतो आम्ही पहिल्यापासून नाही, आता बी नाही, इथून पुढे पण नाही.
फक्त गाड्या एकत्र पळणं राहिलेलं एवढंच, बाकी काय नाही.
हो, एवढंच एवढं.
आणि फॅन्स आणि ते काय असतात ते थोडंफार कमेंट करतात, त्यामुळे सगळ्या गोष्टी होत्या. दादा, आज इतिहास घडलाय. तुम्ही आता आपण जर बघितला बैलगाड्या शर्यतीचा इतिहास, तर या इतिहासामध्ये आज तागायत जबरदस्त, म्हणजे युगात एकदाच असं ते प्राणी किंवा आपण म्हणू शकतो व्यक्ती अशी जन्माला येते, ती इतिहासच घडवून जाते. आणि तो जो बैल आहे ज्याला आपण म्हणतो दैवत्व प्राप्त झाले आतापर्यंत म्हणायचो, पण आता असं म्हणायला गेलं तर वावगं नाही की बाबा ते देवाचं रूपच घेऊन आज आपल्या धर्तीवरती आले, तुमच्या दावणीवरती आले. काय तुम्हाला वाटतं नेमकं दादा?
नाही, आनंद म्हणजे एवढं म्हणजे होणे नाही कधी. आम्ही मग बैलगाडीच्या बारीकपणापासून आम्ही दोघंच असायचो भाऊ. त्यावेळेस मोहिली काय बारीक असेल तेव्हा, वैभव तर काय 1-2 वर्षाचा असेल, त्याला काय माहिती. पहिले आम्ही दोघं भाऊ जायचो कुठं असेल ते चार बैला जाऊ सेकंद. हे आम्हाला नियोजन होतं, पण सपोर्ट नसतं, आम्ही येत नसतो त्या मैदानात. आणि आता ही मोहिली ती मोठी झाली, त्याच्यावर मी कधी मैदानात आलोच नाही. त्यांच्या वेळेस संपून दिला आणि हे चार आपलं घाटावर या सातारा साईडचं त्या झाली.
काय सांगाल दादा तुम्ही? म्हणजे आता लोक म्हणतात की तुम्ही काहीतरी पूर्वी इतकं पुण्य केलं असेल की अशा बकासुर नावाचा जो बैल आहे, जो की सगळीकडे तुमच्या इच्छा पूर्ण करतोय आणि ज्या ज्या पण म्हणजे आज आपण विश्वासच करू शकत नाही अशा गोष्टी घडत चालल्यात, तर त्याविषयी काय सांगाल? फक्त 24 तासामध्ये, म्हणजे आज संध्याकाळी ते दुसऱ्या दिवशी संध्याकाळी, आज तागायत असं कधीच झालं नव्हतं, ते बकासूरनं करून दाखवलं. 24 तासाच्या आत 2 वेळा हिंद केसरी होणं ही जमणार पण नाही कुणाला, अशी गोष्टी तो करत चाललाय. काय सांगाल त्याविषयी?
ते कसं आहे, आपण एक आपल्याला बोलताय ते सगळं कळतंय आपल्याला. एखाद्या हे केलं तू करू शकत नाही, हे करू शकत नाही, पण त्या बैलाला बी कळतंय तो काय करू शकतो. आणि मध्ये मोबाईलवर आमच्यावर लोक म्हणजे पैसे घेऊन पळतात काय, जवळच्या माणसांनी कमेंट केलं आम्हाला.
बरोबर बरोबर
पण कसं आहे, एकदा जो विवाह घेऊन होतो का तर परत झालं नसतंय. डबल आदत किंवा नवमी केसरी ते होऊ नाही तर नशिबाचा खेळ. पण त्या मैदानात मी डिसिजन घेतलं. आता कोणीच म्हणतो ते मामा डबल नाही पाहायचा बैल आपला, आज दिवशी आलंय.
बरोबर आहे. हा,
पण ते डिसिजन मी घेतलं. पोराला मी आदल्या दिवशी शिव्या बिव्या दिल्या, तुम्ही झाला तर मी येतो वैयक्तिक. शेवट किती गेला तरी ते माझं ऐकते. त्याच्यामुळे त्यांनी माघारी बैल नेला आणि तिथंच थांबली ती मैदानावर.
म्हणजे हा तुमचा निर्णय होता की बाबा दुसऱ्या दिवशी पण बैल आपण पळवायचा.
हो, निर्णय माझा होता. बाईक वैभवचा मोहिलचा सगळ्यांचा विरोध होता, मामा आम्ही नाही पळत, आम्हाला काय. आता मोहिल माझ्या शब्द आतापर्यंत जात नाही. हो, आता मोहिल तो वैभव बारका असला तो फोन करतो की मा भाऊ नको असं तसं नको, माझे मित्र पे होते, त्यांनी फोन केला. मी वैयक्तिक त्यांना बोललो, त्यांना काय मनाला वाटलं असं, मग शेवटी माझ्या पुढे जात नाही शब्दा पुढे. काय असू दे, डबल नाही टेबल नाही, पण लोकांना हेच म्हणतो की आम्ही काय पैसे घेऊन नाही पवित्र काय नाही घ्यायचं घेतो, काय झालं काय नाही कमिट केली आम्ही घेतो, घेतो तर घेतो, आम्ही काय आतावर नाही म्हणलो नाही. पण मोहिलला आणि वैभवला काहीच माहित नाही मामा किती घेतो काय घेतो दिल्या.
सगळं नियोजन तुमच्याकडे असतं, काय असेल ते काय असेल.
हो, नियोजन.
बरोबर आहे, कारण का बैलाला पण आपल्याला भविष्यात दोन भविष्यामध्ये त्याला पण सांभाळायचं असतं, सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात, कुठं आबाळातनं कुठली गोष्ट येणार नाही. आता शेवटचं तुम्हाला विचारतो दादा, आपला घरचा बैल आणि जो शर्यतीच्या कुठल्या पण नियमांमध्ये बसत नाही, त्याच्या अंगानं पिंडानं किंवा त्याचं कशी शरीरयष्टी पाहिजे, आणि घरच्या बैलाला तुम्ही पळवला ना, आज एवढं मोठं यश त्याच्यामुळे तुम्हाला पाहायला भेटतंय, काय सांगाल त्याच्याविषयी? बकासुर दैवत्व प्राप्त झालेला बैल, काय सांगाल त्याविषयी?
त्याशिवाय सांगेन तेवढं कमीच आहे.
म्हणजे कितीही त्याचे उपकार हे केले तरी फिटणार नाही अशा प्रकारचा बैल आहे असं मामांकडे शब्द नाही बोलण्यासाठी.
आणि ते कसं असतं माहितीये का, आता माझा चुलता होता एक इथे आहे, पण त्याची पुण्य आहे आम्हाला ही सगळी.
हा. मामांचं म्हणणं आहे की त्यांची चुलते, त्यांची पुण्य आहे, मामांच्या डोळ्यात पण अश्रू आहेत. म्हणजे आज इतिहासच घडलाय आणि आपल्या बैलांना करून दाखवले, आणि ज्या ज्या वेळेस त्याच्यावरती प्रश्न उठतात तो करून दाखवतो, बोलत नाही. आणि ह्यांचे पण जे भाचे आहेत, मोहिल शेठ किंवा वैभव शेठ, आज तागायत कुणाला कुठल्याही प्रकारे एका शब्दाने बोलले नाही. मामा, आम्ही तुमचे पण खूप व्हिडिओ बघितले, तुम्ही पण कधी कुणाला विरोधक मानलं नाही आणि कधी कुणाला तोडून बोलला नाही. हेच मोठं पण असतं आणि हेच लोकांनी सगळ्या बैलगाड्या क्षेत्रामध्ये पाळावं हीच मी आशा करतो आणि यांचा आदर्श कुठं ना कुठेतरी घ्यावा. मामा, तुम्ही मला किमती तुमचा वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप मी आभार व्यक्त करतो व खरंच पुण्य आहे तुमच्यावरती त्यांची, त्यामुळे आज हे सगळं यश तुम्हाला पाहायला भेटते दादा. धन्यवाद.